नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर बुद्धगया येथील आंदोलनस्थळी. सर्व पक्ष व संघटना यांनी एकत्रित लढा लढल्यास महाबोधी महाविहार मुक्त होणार, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यासंदर्भात दिनांक 16 व 17 एप्रिलला आंदोलनस्थळी जाण्याची घोषणा केल्यानंतर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सोबत बुद्धगया येथे 16 व 17 एप्रिलला सुरू असलेल्या भिक्षुगणाच्या महाबोधी महाविहार मुक्त आंदोलनात 2 दिवस सहभागी झालेत. यावेळी त्यांनी सर्व बुद्धिस्ट व आंबेडकरवादी संघटनांनी व सर्व आंबेडकरवादी राजकीय पार्ट्यांनी एकत्रित हा लढा दिला तरच महाबोधी महाविहार मुक्त होण्याकरिता मदत होणार, असे विचार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आंदोलनस्थळी मांडले. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर 2 दिवस आंदोलनस्थळी बसून बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्त करण्यासंदर्भात मागणीला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा देऊन शेवटपर्यंत वंचित बहुजन आघाडी महाबोधी महाविहार मुक्त होण्याकरिता लढा देईल, असे सुद्धा त्यांनी यावेळी म्हटले. तसेच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मंदिरास भेट दिली व बुद्धवंदना कार्यक्रमात सहभागी झाले. यावेळी महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीच्या व भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांसोबत अकोला वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, सुनील फाटकर, गोरसिंग राठोड, सुनील सरदार, अशोक दारोकार, चरण इंगळे, किशोर जामनिक, सिंहासन जाधव, राहुल खाडे, धीरज इंगळे, राजकुमार दामोदर, दीपक सावंत, प्रदीप शिरसाट, रुग्णसेवक नितीन सपकाळ, शेख मुख्तार, शुद्धोधन इंगळे, भगवान उमाळे, वसंतराव नागे, संजय कीर्तक, शुक्लोधन वानखडे, प्रमोद इंगळे, राजीव मुधवाने, गोलू खिल्लारे, संजय बावणे, सरदार मेजर, संतोष इंगळे, रवी मनसुबेसह तालुक्याचे पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनस्थळी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.